नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अनेकदा जेवण करताना गृहिणींना अनेक अडचणी सामोरे जावे लागते. तसेच पदार्थ रुचकर होण्यासाठी गृहिणींचा नेहमीच प्रयत्न असतो. त्यामुळे अशा वेळी खास किचन टिप्स लक्षात असल्यास त्याचा चांगलाच फायदा होतो आणि पदार्थ देखील रुचकर होण्यास मदत होते. तूर डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातल्यास आमटीला छान आणि वेगळी चव येते. पुलाव करताना तांदळाच्या दीडपट पाणी घालावे आणि 2 शिट्ट्या कराव्यात. यामुळे भात मोकळा होतो. कोणत्याही पदार्थात पनीर वापरायचे असल्यास पनीरचे क्यूब करून घ्या आणि एका भांड्यात उकळते पाणी गरम करून घेऊन त्यात क्यूब 10-15 मिनिटे ठेवा. मग एका चाळणीत 5 मिनिटे पनीर नितळत ठेवा. आता हे सॉफ्ट पनीर हव्या त्या डिशमध्ये वापरण्यासाठी तयार. तयार गुळाच्या पोळ्या करताना पोळ्या खूप जाड किंवा फार पातळ नसाव्यात. फार पातळ झाल्यास आतील सारण तव्याला चिकटण्याची शक्यता असते. जर आतील सारण कडेपर्यंत जात असेल तर कातण्याने पोळ्यांच्या कडा कापून घ्याव्यात. 3-4 दिवस लिंबू ताजे राहण्यासाठी त्यावर नारळाचे तेल लावून फ्रीजमध्ये ठेवा. वापरतेवेळी फ्रीजमधून काढून अर्धा तास कोमट पाण्यात घालून मग चिरा. पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट किसून घालावे, त्यामुळे पावभाजीला छान रंग येतो. पावभाजी करताना पाव एकसारखे कापले जावेत यासाठी एका भांड्यात गरम पाणी ठेवावे आणि त्यात बुडवून गरम झालेल्या सुरीने पाव कापावे, त्यामुळे पाव चांगले कापले जातात. तळणीचे मोदक मंद आचेवर तळावेत. मोठ्या आचेवर तळल्यास तापलेल्या तेलामुळे बाहेरून तळलेले वाटतात पण आतून कच्चेच राहतात आणि लगेच मऊ पडतात. पोहे तळायला खोलगट बारीक जाळी असलेली झरा घेतल्यास त्यात पोहे घालून नुसता गरम गरम तुपात बुडवून पोहे तळावेत, ज्यामुळे पोहे बाहेर पडून जास्त वेळ तळल्याने जळणार नाही. आदल्या दिवशीच्या उरलेल्या वरणात भातात गव्हाचे डाळीचे पीठ, तिखट, मीठ, हळद, जिरेपूड, चिरलेला कांदा, लसूण घालून ते थालीपीठ चवीला खूप छान लागते. पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध आणि बेसन मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाची पेस्ट वापरा. डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्याचा चुरा मिसळा. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही.
तुरीची डाळ शिजवताना त्यामध्ये थोडे तेल आणि लसणाची एक पाकळी टाकावी. त्यामुळे डाळ लवकर शिजते आणि ॲसिडिटीचा त्राससुद्धा कमी होतो. दही जास्त आंबट झाल्यास त्यात 3 ते 4 कप पाणी टाकावे आणि थोड्या वेळाने ते पाणी काढून एखाद्या कुंडीत टाकावे. यामुळे दह्याचा आंबटपणा कमी होतो. भात करताना तांदूळ धुवून त्यावर मीठ टाकून ठेवावे आणि भांड्यात तूप टाकून त्यावर धुतलेले तांदूळ टाकून गरम पाणी टाकावे. त्यामुळे भाताची चव चांगली लागते. बटाटे शिजवताना गरम पाण्यात व्हिनेगर टाकून बटाटे शिजवावेत. बटाटे लवकर शिजतात. मटार शिजवताना मटारचा रंग हिरवा राहावा यासाठी पाण्यात थोडे साखर घालावी. हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा. साबुदाणा खिचडी लुसलुशीत होण्यासाठी ती अर्धवट शिजल्यावर त्यात 2 चमचे दूध घालावे. आता नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातल्यास तर आमटीला छान चव आणि वेगळी चव येते. त्यायोगे पालकही खाल्ला जातो. भाजी, डाळी, कडधान्य आणि पुलाव करताना त्यात पुदिन्याची पाने घालावी. त्यामुळे त्या पदार्थाची पाचकता वाढते. मसाल्यात हिंगाचे खडे ठेवावे, त्यामुळे स्वाद चांगला येतो. गरमागरम इडली पात्रातून काढण्याच्या आधी त्यावर थोडे गार पाणी शिंपडावे. त्यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतात. साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्यांचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा. त्यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येण्याचा धोका कमी होतो. त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखे तिखटपणा मिळतो. आळूच्या वड्या करताना पाने स्वच्छ धुवून थोडेसे तेल लावावे आणि त्यावर पीठ पसरावे. यामुळे वड्या चुरचुरीत होतात. फरसबी, मटारचे दाणे, पोळी, भोपळी मिरची इत्यादी भाज्या शिजवताना आधी हळद, मीठ घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्यात. त्यामुळे रंग हिरवागार राहतो. लाल भोपळा, कलिंगड, खरबूज यांच्या बिया कडक उन्हात वाळवाव्यात. नंतर सोलून साठवून ठेवाव्या. पदार्थ गार्निश करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. थालीपीठ तव्यावर टाकावे. सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्त्याची 2-3 पाने टाकावीत. बुंदीचे लाडू उरल्यास दूध घालून त्याची खीर करावी.
ही खीर चवीला छान लागते. कोणतीही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी, पीठ लवकर चाळले जाते. नॉनस्टिक भांडं वापरून झालं तर त्यात पाणी आणि लिक्विड भांडी घासण्याचे ते टाकावे. 5 ते 7 मिनिटांनी भांडं नीट धुवून घ्यावं. तुमचा नॉनस्टिक पॅन किंवा कढई खूप खराब झाली असेल तर त्याच्या स्वच्छतेसाठी बेकिंग सोडा, व्हिनेगर, मीठ एकत्र मिसळून वापरू शकतात. ॲल्युमिनियम फॉईलच्या मदतीने नॉनस्टिक भांडीही स्वच्छ करता येतात. यासाठी फॉईलचे मध्यम आकाराचे गोळे बनवा. आता भांड्यात डिटर्जंट घाला आणि गोळ्यांच्या मदतीने स्वच्छ करा. जर तुम्ही नॉनस्टिक तव्यावर डोसे बनवत असाल तर लाकडाचा उलथण्याचा वापर करावा. नॉनस्टिक पॅनचा वापर करताना गॅस नेहमी लो फ्लेमवरच ठेवावा. पॅन गरम असेल तेव्हाच तो धुवू नका, थंड झाल्यावरच धुवून घ्या. नॉनस्टिक पॅनचा स्वच्छ करण्यासाठी नेहमी लिक्विड सोपचाच वापर करावा. तारेची घासणी शक्यतो वापरणे टाळा, त्याने पॅनची कोटिंग खराब होऊ शकते. तवा धुवून झाल्यानंतर 2 थेंब तेल लावा, जेणेकरून पॅन दीर्घकाळ राहील. याप्रमाणे आपण जर त्या टिप्स वापरल्या तर आपल्याला सगळं काही सोपं होऊन जाईल. नमस्कार, धन्यवाद.